धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालय येथे वाशी तालुक्यातून अ, जे दोन तीन गावाचे अ, पवनचक्की संदर्भात त्यांची काही तक्रार होती या त्यांचे काही अ, शंका होती, अ, त्याच्या संदर्भात आज इथे आपण त्यांचे शिष्टमंडळ आले होते, त्यांना आपण अ, इथे आपला मीटिंग हॉलमध्ये बसून आपण त्यांची चर्चा केलेली आहे.
बोलू नका हो. हो सर, बोलू नका, दोन मिनिट
अ, त्यांच्या जे काही अडीअडचणी आपण समजून घेतलेली आहे, त्यांचे निवेदन पण आपण स्वीकारलेली आहे आणि आपण आता अ, आपला एस डी ओ आणि तहसीलदार डी एस पी यांना सगळ्यांना आदेश केलेली आहे या शेतकऱ्यांची जे काही तक्रार आहे त्यांना कंपनींना सगळ्यांना घेऊन अ, बसून अ, त्याच्या निरसन तक्रारचे निरसन केले पाहिजे आणि सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन काम केले पाहिजे असं आपण त्यांना सांगितलं आहे.
सर, गेली सहा दिवसापासून शेतकरी वाशीमध्ये उपोषण करत आहेत.
हो,
अ, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना मारहाण झाली, यानंतर मो- अ, जमिनीचा मोबदला जे तफावत आहे शेतकऱ्यांच्या रास्त मागण्या आहेत, मात्र प्रशासन अ, ज्या पद्धतीने वि- कंपन्यावर कारवाई करायला पाहिजे ती कुठेतरी होताना दिसत नाही.
याच्यामध्ये जे उपोषणावर बसलेले शेतकरी आहे, आपण दर दिवशी आमच्या तहसीलदार स्वतः एस डी ओ तहसीलदार तिथे जाऊन त्यांच्याशी जायमोखेवर समक्ष त्यांनी चर्चा पण केलेली आहे आणि त्यांचे काही अ, समस्या त्यांनी समजून घेतली आहे आणि तसं त्यांनी कंपनीला पण त्यांनी सूचना दिली आहे. आम्ही पण कंपनीची प्रतिनिधीशी पण बोलून आपण त्यांना सांगितलं की तुम्ही एस डी ओच्या संपर्कात राहा आणि तहसीलदारांचा संपर्क साधून आणि शेतकऱ्यांना जे काही त्यांना योग्य मोबदला मिळाले पाहिजे, ज्यांना अजून काही मिळाले नाही त्यांना दिले पाहिजे आणि सगळ्यांना शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांनी संमती घेऊनच त्यांनी काम केले पाहिजे असं त्यांनी आपण त्यांना सूचना केली आहे.
व वाशी पोलीस ठाण्याचे पी आय थोरात साहेब हे शेत तक्रार घेत नाहीत आणि शेतकऱ्यांना मारहाण करते, बसवून ठेवतात रात्रात. हा प्रकार वारंवार सांगितलं पण त्यांच्यावर कुठलीही कारवाई काय झाली नाही. काय प्रकार आहे?
नाही, असं काही आमच्या निदर्शनास आलं नाही आहे. तसं असतील तर आपण एस पी मॅडमला सांगूया, याच्या दखल घेऊन अ, योग्य ते निर्णय कारवाई करण्यात.
स- सर, अ, प्रशा अ, दोन मिनिट हो, मा- मावशी तुम्ही पवनचक्की आणि प्रशासन शेतकरी यांच्यात मध्यस्थी व्हावं म्हणून प्रशासनाकडून एक समिती नेमली होती.
त्या थोरात साहेबाच्या समोर विचार.
त्या अ, तक्रार निवारण समिती असं म्हणलं होतं. ती समिती सर सध्या कार्यरत आहे का? कार्यरत असले तर किती तक्रारी प्रशासनाकडे आल्यात आणि त्याच्यावर प्रशासनाने काय भूमिका घेतलेली?
हो, आता या पवनचक्की कंपनी संदर्भात समन्वय समिती जी आहे एस डी ओ स्तरावर, उपविभागीय स्तरावर समन्वय समिती आहे, तसेच जिल्हास्तरीय समन्वय समिती पण आहे. आपण ऑलरेडी या समन्वय समितींची तीनदा बैठक घेतलेली आहे आणि लवकर आपण पुढच्या याच आठवड्यामध्ये पुढच्या समन्वय समिती बैठक आपण लावणार आहोत. आणि ऑलमोस्ट तीनशे सांगायला आनंद होते की तीनशे ऑलमोस्ट पन्नास तक्रार आली होती, त्याच्यापैकी ऑलमोस्ट आपण फक्त आता नव्वद तक्रार शिल्लक आहे. बाकी मोठ्या प्रमाणात आपण तक्राराची सुनावणी घेऊन त्याच्या आपण निकाली काढलेली आहे आणि याच्यामध्ये सगळे बऱ्याच शेतकरी आता ते संतुष्ट आहे. राहिलेले ज्या शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे तो पण आपण मीटिंग घेऊन त्याचे पण आपण निरसन करणार आहोत.
कं कंपनीचं कंपनीचं मुख्यालय जिल्ह्याला नाही.
धन्यवाद. ऑफिस असं आहे जिथे त्यांच्या सध्या काम सध्या सुरू आहे, त्यांच्या डंपयार्ड आहे, बट तरीही आपण कंपनीशी पत्रव्यवहार करून त्यांना आपण ही सूचना करतो की त्यांनी अधिकृत जर त्यांनी कार्यालय उघडत नसतील त्यांनी तालुका मुख्यालय आणि जिल्हास्तरीय मुख्यालय एक त्यांनी कार्यालय तिथे स्थापन करून त्याच्या अधिकृत पत्ता आहे शा प्रशासनाला आणि शेतकऱ्यांना कळलं पाहिजे असं त्यांना आपण सूचना करतो.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे अ, बस शक्तीपीठ महामार्गाचं अ, ह्याच्यावरून अ,
सर, आपण उपोषण केलं होतं.
पण आपण हे सांगतो की आपण सर्व शेतकरी बांधवांसोबत संवाद साधून त्यांना विश्वासात घेऊनच आपण पुढचे काम करणार आहोत. धन्यवाद.
कारभारासाठी कलेक्टर साहेबाला आज निवेदन दिलं आणि निवेदन दिल्यावर आम्ही तिथंच जागेवर बसलो. कलेक्टर ऑफिस बैठक बैठक टाऊन बै बैठक आंदोलन केलं. आम्ही एक दोन तास आंदोलन केलं, दोन तीन तास झालं आंदोलन केलं, परंतु आमच्या आंदोलनाची कलेक्टर साहेबांना चांगली दखल घेतली. आमच्या मागण्या पूर्णच्या होण्याच्या मार्गात असे आश्वासन आम्हाला दिलं आणि आमची खास बैठक घेतली कलेक्टर साहेबांना आतमध्ये बैठक रूममध्ये. आणि ब बैठकीमध्ये कलेक्टर साहेबांना प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं ऐकून घेतलं, आमचं घरानं ऐकलं, माझं स्वतःचं मी मांडलं व्यवस्थित ते ऐकलं. कलेक्टर साहेबांना म्हणले टोल फ्री क्रमांकाचं शेतकऱ्याचे स समस्याचा टोल फ्री क्रमांक सांगा, टोल फ्री क्रमांक बी देतो म्हणली. प्रत्येक तालुक्याने समिती नेमा म्हणले, समिती पवनचक्कीचं जिल्ह्यामध्ये ऑफिस टाका म्हणलं. कलेक्टर साहेबांनी सांगितलं ऑफिससुद्धा केलं जाईल. जे मागण्या आमच्या होत्या ती कलेक्टर साहेबांना मान्य केले साहेब. कलेक्टर साहेबांना आम आम्हाला विश्वास आहे, कलेक्टर साहेबांना आमच्या मागण्या मान्य केल्यात. यदा कदाचित जर मान्य नाही केल्या तर ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन केलं जाईल. जे मिनिस्टर असताना आमच्या जिल्ह्यामध्ये येणार आहे त्यांना जिल्हा धाराशिव जिल्ह्यामध्ये न पाऊलसुद्धा ठेवून देणार. ही माझ्या संघटनेची आया बहिणीला मारलं ती रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार. बीडला निलमताई मागातल्या काळात बीडला आलत्या निरम नीलमताई गोरे सभापती, त्या अशा त्यांच्या कार्यक्रमामध्ये असं त्यांचं बोलणं झालं की आमच्या आमच्या शिंदे गटाचे दोन जिल्हाध्यक्ष आहेत, ते दोन जिल्हाध्यक्षांना तक्रार केली म्हणली आणि तक्रार केली तर ही ही जिल्हाध्यक्ष वाचलेच कसे आतापर्यंत असं नीलम गोऱ्हे म्हणतात. म्हणून मला ह्याच्यातून एक मेसेज द्यायचा की ह्याच्या मागं असली शक्ती कोण आहे की सत्तेतल्या सुद्धा जिल्हाध्यक्षाला मारू शकतात तक्रार. मग आमची तर काय अवकात आहे, आमची तर काय ताकद आहे, परंतु मला माहिती आहे माझ्या मागे जे राजसाहेबाचं ताकद आहे, राजसाहेब ठाकरे यांची ही ताकद मा मला कधी संपू शकणार नाही दुसऱ्या कोण. एवढं हा
कशासाठी केली तक्रार? तक्रार कशासाठी केली?
पवनचक्कीची काय तिथल्या अंधाधुंद कारभारामुळं.
लोकप्रतिनिधी काय?
आणि दुसरी गोष्ट, एवढं मोठं वाशी तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याला गावगुंडानं म्हणा पवनचक्कीच्या गुंडानं मारलं गेलं, परंतु एक सुद्धा लोकप्रतिनिधी जिल्ह्यातला एक सुद्धा शेतकऱ्याच्या बाजूनं बोलत नाही आणि कुणी तोंड सुद्धा उघडलेलं नाही. म्हणून लोकांना कुणाला मतदान केलंय आणि कुणा कुणाला मतदान नाही केलंय ह्याची थोडी शहानिशा करावी आणि लोकप्रतिनिधीला त्याची जाग करून द्यावी जनतेने.